भाजी धुवून आता मी ताटात काढून घेतलेली, म्हणजे त्याचं सगळं पाणी निघून जाईल आणि मग आपण भाजीला एकदम बारीक चिरून घेऊया. तोपर्यंत हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी शेपूची भाजी. पाहू शकता एकदम ताजी ताजी शेपूची भाजी आहे. स्वच्छ मी त्याला साफ करून घेतलेली, त्याच्यामध्ये गवत वगैरे काही, आता पावसामुळे त्याच्यात काही किडे वगैरे काही आहे का काही नाही, सगळी एकदम साफ करून घेतलेली पाहू शकता. आता आपण तिला स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्याने. पण शेपूची भाजी पाण्यात टाकून ठेवलेली आहे, 2-3 पाण्याने आपण त्याला आता स्वच्छ धुवून घेऊया. भाजी धुवून आता मी ताटात काढून घेतलेली, म्हणजे त्याचं सगळं पाणी निघून जाईल आणि मग आपण भाजीला एकदम बारीक चिरून घेऊया. तोपर्यंत हिरवी मिरची घेतलेली, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घेऊया आणि आपण आता भरपूर असा लसूण घेतलेला आहे त्याच्यामध्ये टाकायला. आता थोडंसं आपण त्यामध्ये वाटण्याला मीठ घेऊया आणि आपण आता मिक्सरमधून बारीक काढून घेऊया. भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे मस्तपैकी. आता चला आता आपण भाजी करून घेऊया. याच्यामध्ये 2-3 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापले, आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. तुम्हाला कांदा आवडत असेल तर टाका, नाही आवडत तर नका टाकू. कांदा आता आपण थोडासा लालसर होऊ देऊया. शकता हे वाटण आपण आता करून घेतलेलं आहे, ते आता कांद्यामध्ये टाकून देऊया. कांदा आपला आता एकदम लालसर झालेला पाहू शकता. आता त्याच्यामध्ये हे हिरवं वाटण केलेलं हिरवी मिरची ते टाकून देऊया. त्याला पण 2 मिनटं आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊया. भाजीमध्ये लसूण जास्त टाकलेला आहे. ज्या लोकांना वात वगैरे असतो, लसूण खाल्लेला चांगला असतो पोटासाठी पण. आता याच्यामध्ये मी भाजी चिरलेली टाकून घेते. पालेभाज्या ह्या खाल्ल्या पाहिजे, शरीरासाठी चांगल्या असतात. मला शेपूची भाजी, मेथीची भाजी तर खूपच आवडते, त्याच्यामुळे माझ्या घरातून नेहमी 2-3 दिवसाला झाले तरी पालेभाज्या ह्या बनतच असतात. भाजीमध्ये आता मुगाची डाळ टाकून घेऊया. मुगाची डाळ मी नंतर टाकते, कारण की मला स्वतःला भाजीमध्ये मुगाची डाळ जास्त शिजलेली आवडत नाही, म्हणून तुम्हाला हवी तर तुम्ही सगळ्यात पहिले टाकू शकता.
भाजी करायला गेलं तर कढईमध्ये मावत नाही आणि खायला गेलं तर पुरत नाही शिजून, इतकुशीच होते भाजी. कोणत्याही पालेभाज्या करताना आधी स्वच्छ धुवूनच मग चिरा, नाही तर मग ते चिरून धुतल्यावर त्याच्यातले सगळे जीवनसत्व निघून जातात. काय मतलब मग करून, बरोबर की? तर पाहू शकता भाजीमध्ये पाणी नाही टाकलेलं, धुतलेले आधी धुवून, तरी पण भाजीला वाफेवर शिजवायची, पाणी सुटलेलं आहे थोडं थोडं. तुम्हाला हवा तर शेंगदाण्याचं कूट टाकू शकता आवडत असेल तर. आमच्या घरात मला आवडतो, माझ्या मिस्टरांना नाही आवडत, म्हणून मी नाही टाकत आहे शेंगदाण्याचा कूट. पण ठेवत नाही कारण भाजीचा कलर हिरवा राहत नाही म्हणून. भाजीमध्ये थोडं थोडं पाणी राहिलेलं आहे. 2 मिनिटात भाजी आपली शिजून जाईल. कोणी कोणी भाजीमध्ये चण्याची डाळ पण टाकतं किंवा भिजलेले मूग पण टाकतं, छान लागतात. तुम्हाला डाळ आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकू शकत. कोणी कोणी भाजीमध्ये डाळीसोबत हळद पण टाकतं, पण मी नाही टाकत. आपली भाजी पाहू शकता पूर्णपणे तयार झालेली आहे. आता घेऊया खाऊन मस्त गरम गरम भाकरीसोबत. पाहू शकता मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा अशी ट्राय करा, मस्त होते भाजी साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि शरीरासाठी पालेभाज्या चांगल्या आहेत, त्याच्यामुळं हप्त्यातनं एकदा कोणती तरी भाजी शरीरासाठी खाल्ली पाहिजे. तुम्ही नक्की बनवा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.